नमस्कार, मी कुमारी सृष्टी बाबुराव साळवी. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेले सगळे समाज बांधव, मित्रमैत्रिणी, मी आज एका महामानवावर बोलणार आहे, तो म्हणजे बळीराजा. सम समतावादी संस्कृतीचा महानायक बळीराजा. दिवाळीतील महत्त्वपूर्वक दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. शेतकऱ्याचा राजा बळीराजा. या दिवशी बळीराजा पुन्हा प्रजेला भेटायला येतो अशी भावना आहे. या दिवशी ग्रामीण भागात बहिणी भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो असे म्हणतात. बळीराजाचे महत्त्व मांडणारा लेख. बळीराजा हा शेतकऱ्याचा राजा असे म्हणतात. त्यामुळेच आजही शेतकऱ्याला बळीराजा असे म्हटले जाते. त्यामुळेच आजही शेतकऱ्याला बळीराजा असे म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी बळीराजाला कपटाने मारण्यात आले. वामनाने त्याच्या सैन्याने या दिवशी बळीच्या प्रजेला प्रचंड लुटले. सोने, चांदी, धनधान्य, दौलत सर्वस्व लुटले. प्रजा हताश झाली. अशा वेळी बळीच्या मुलाने बाणसुराने सांगितले की आपला राजा मेला नाही, तो आपल्याला एकवीस दिवसांनी भेटायला येणार आहे. दसऱ्यानंतर एकविसावा दिवस म्हणजे प्रतिपदा. या दिवशी बळीराजा आपल्या दुःखी व कष्टी प्रजेला भेटायला येतो. प्रजा आपले सर्व दुःख बाजूला ठेवून आनंदाने राजाचे स्वागत करते. नवे कपडे, मिठाई, फटाके, रोषणाई अशा जल्लोषात बळीराजाचे स्वागत होत असते. घराघरात बलिपूजन केले जाते. ग्रामीण भागात बलिप्रतिपदेला माता बहिणी इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो म्हणून घरातील पुरुषांना ओवाळतात. बहुजनांच्या हिताची प्रत्येक गोष्ट गाडून टाकण्यात आली आहे. बहु बहुजनांच्या फायद्याचे आयोग आजही दडपून टाकण्यात येत आहेत. बळीराजा असलेल्या शेतकऱ्याला आज आत्महत्या करावी लागत आहे. देशात पसरलेले जातीभेद, स्त्री पुरुष विषमता, आर्थिक शोषण या सर्व घाणीचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी बळीराजाच्या क्रांतिकारी इतिहासापासून प्रेरणा घेण्याची गरज आहे. सांस्कृतिक संघर्ष करावा लागेल म्हणून बलिप्रतिपदाच्या निमित्ताने बळीराजाचे स्मरण करण्याची गरज आहे. आजचा बळीराजा लढण्याऐवजी मरणेच पसंत करत आहे. त्याची लढण्याची प्रेरणा हरवली आहे, कारण त्यांच्या क्रांतिकारक लढण्याचा इतिहास हरवला आहे. त्यांची लढाऊ आयडेंटिटी हरवली आहे. म्हणून आज बहुजन बुद्धिजीवींना खरा इतिहास लिहिण्याचे काम हाती घेतले पाहिजे. त्यावरील अंधश्रद्धा खरवडून काढली तर अस्सल इतिहास आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. बहुजनांच्या डोक्यातून अंधश्रद्धा नष्ट करावयाच्या असतील तर त्याच्या देवा त्यांच्या देवांचा अभ्यास करून त्यामागील क्रांतिकारक इतिहास शोधून काढला पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बळीराजाचे प्रतीक दिले आहे. त्यांच्या मुळाशी सांस्कृतिक संघर्षाची पार्श्वभूमी आहे. परंतु दृष्टिकोनातून बळीराजाचा अभ्यास अजून व्हायचा आहे. सर्व माहिती ताटात ठेवलेली असतानाही बहुजन बुद्धिजीवींना बळीराजाचे सांस्कृतिक संघर्षातील महत्त्व कधीच लक्षात आले नाही. ग्रामीण भागातील बहुजन अडाण्यांना बळीराजाचे महत्त्व कळते. म्हणूनच पाच हजार वर्षापासून ठराविक गटाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी आजही बळीराजाचा इतिहास जिवंत ठेवला आहे. या लढ्यात अग्रभागी आहेत अडाणी ग्रामीण स्त्रिया, ज्या आजही इडापिडा घालवण्यासाठी बळीच्या राज्याची आस जिवंत ठेवत आहेत. या बलिप्रतिपदेच्या पार्श्वभूमीवर समाजातील जाती, वर्ण व्यवस्था आणि स्त्री पुरुष विषमते विरुद्ध लढण्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पुणदी.